विद्यार्थ्यांनी खेळाला महत्त्व द्यावं, व्यायाम करावा, आपल्या शाळेचे, आईवडिलांचे नाव करावे, आपला विकास साधावा, खेळ आणि व्यायाम यातून शारीरिक स्वास्थ्य जपावं, आपल्या आवडीच्या खेळाकडे करिअरच्या दृष्टीने पाहावं, खेळाडूंचा आदर्श घ्यावा, खेळातून उज्ज्वल भविष्य करावं असं प्रतिपादन श्रीमती खासदार निवेदिता माने यांनी केलं. नरंदे हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. या प्रसंगी त्या म्हणाल्या की मुलींनीही खेळात भाग घ्यावा, निडर राहावं, स्वावलंबी बनावं, खेळातून स्वास्थ्य जपावं, मीडियाचा वापर कमी करावा, वाचन लेखन करावं, खेळाला विशेष महत्त्व द्यावं असं सांगितलं. Doctor APJ Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, Chhatrapati Shivaji Maharaj यांचीही उदाहरणं देऊन आदर्श घ्यावा असं सांगून क्रीडा महोत्सवासाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख यांनी मुलांनी खेळात प्राधान्य द्यावं, प्रत्येक खेळात हिरिरीनं भाग घ्यावा, तसेच विद्यार्थ्यांनी योगासनं, प्राणायाम ह्यासारख्या गोष्टी शिकून खेळ खेळून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करावं असं सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या निमित्तानं लेझिम, मार्च पास आणि विविध खेळांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा मशाल प्रज्वलित करून क्रीडा ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर क्रीडा शपथ घेण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत खो खो, व्हॉलीबॉल, कबड्डी, लंगडी, रायफल शूटिंग या खेळांचं उद्घाटन पार पडलं. यावेळी भगवान चव्हाण, प्राचार्य, D.Ed college Narande, secretary सौ नमिताताई देशमुख, शाळा समितीचे चेअरमन हर्षवर्धन देशमुख, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशराव भंडारी, मुख्याध्यापक BS Khot, warrant officer DN Kulkarni, अधीक्षक VP Kokare, क्रीडा शिक्षक SC Salunkhe, Deepak Ugale यांच्यासह अन्य मान्यवर, सर्व शिक्षक, पालक, हितचिंतक व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. मोठ्या प्रमाणावर दिमाखदार सोहळा हा संपन्न झाला. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक YM Borate यांनी केलं, तर सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं. आभार श्रीमती PR कुंभार यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S news.